साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं, तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार ओढून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर ओढून आणायच्या? साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं, तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार ओढून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर ओढून आणायच्या?
जरांगे पाटील म्हणतायत की मुंगी पालनाचा व्यवसाय करा. अहो पण जर तुम्ही मुंगी पालनाचा व्यवसाय केला आणि साखर कारखान्यातली साखर त्या मुंग्यांकरवी चोरून स्वतःच्या गोदामात आणून गोरगरिबांना तुम्ही जर साखर सम्राट बनवलं तर तुमच्या मालकाला हे चालेल का? अहो साखर चोरण्याचा साधा विचार जरी तुम्ही केला तरी सुद्धा तुमचा मालक तुम्हाला कसे बांबू मारेल, कसे फटके मारेल याचा विचार करा. संकष्टीला आषाढीला मटण खाणाऱ्या सुप्रिया सुळे तुम्हाला इतकं सहजासहजी साखर खाऊ देतील का आणि पचू देतील का? उपोषणाने डोक्यावर परिणाम होतो का? हा खरा तर मोठा प्रश्न आहे. उपोषण करत असताना किंवा उपोषण झालं किंवा उपोषणाच्या दरम्यान जरांगे यांच्या लिव्हर आणि किडनीलाच का सूज येते? कदाचित त्यांच्या मेंदूला सुद्धा सूज येत असावी, म्हणूनच मनोज जरांगे मुंगी पालनाचा व्यवसाय करा असा सल्ला देत असावेत. हे तेच मनोज जरांगे आहेत जे राकेश टिकैत सारख्या तुकडे तुकडे गँगच्या म्होरक्यासोबत हात मिळवणी करतात. रात्रीतून गुपचूप राकेश टिकैतच्या बैठकीला जाऊन तिथे गुलुगुलू गप्पा मारतात. यातूनच स्पष्ट होतं की मनोज जरांगे हे सुद्धा टूल किटचाच एक भाग आहे. आपली हयात सासऱ्याच्या तुकड्यावर जेव्हा एखादा माणूस जगतो आणि स्वाभिमानाच्या गोष्टी करतो तेव्हा त्याची कीव करावीशी वाटते. पण मित्रांनो, थोडा विचार करा, मुंगी पालनाचा व्यवसाय मनोज जरांगे यांच्या व्यतिरिक्त शरद पवार यांच्या डोक्यात जर आला तर महाराष्ट्रामध्ये मुंगी पालनामुळे काय काय घडू शकतं याचा वेगळ्या ढंगात, वेगळ्या अंदाजामध्ये आढावा घेण्याचा आम्ही थोडासा प्रयत्न केलेला आहे आजच्या व्हिडिओमधून. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अत्यंत रंजक आहे, अजिबात मिस करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जे राजकारण पेटवलेलं आहे, जातीपातींमध्ये जी फूट पाडलेली आहे, त्याचं पाप मनोज जरांगे या जन्मात कधीच फेडू शकणार नाहीत. शाळकरी मुलं मुली सुद्धा आता जातीपातीवरून बोलायला लागलेले आहेत. किती मोठं श्रेय मिळालं जरांगे तुम्हाला. असो, तुम्ही जातीपातीत फूट पाडा, मात्र आम्ही हिंदूंना एकजूट करण्याचं आमचं काम नेटाने करत राहू. सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना नम्र विनंती आहे, जातीपातीमध्ये भांडू नका, हिंदू म्हणून एकजूट व्हा. एकत्र राहणं, एकजूट राहणं हेच आपलं अस्तित्व आहे, हे विसरू नका. खास हिंदू बांधवांसाठी, भगिनींसाठी, मातांसाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्यावरून धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेले व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. कारण धर्माचा प्रचार आणि प्रसार ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत, हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजून हिंदू प्रपंचच्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभाग नोंदवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला हात घालूया, सुरुवात करूया. मुंगी पालनाचा व्यवसाय ज्याप्रमाणे मनोज जरांगे यांच्या डोक्यात आला, असाच विचार जर शरद पवार यांच्या डोक्यामध्ये आला तर महाराष्ट्रामध्ये काय काय घडू शकतं? मुंगी पालन करत असताना शरद पवार लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या वेगवेगळ्या ठेवतील. लाल मुंग्यांना सांगतील, बघा बघा काळ्या मुंग्या तुमचा हक्क मारतायत, आणि काळ्या मुंग्यांना सांगतील, बघा बघा लाल मुंग्यांची लायकी नसताना सुद्धा त्या तुमच्या ताटातलं ओढून खातायत. लाल आणि काळ्या मुंग्या यांमध्ये भांडण लावून झाल्यानंतर शरद पवार या लाल आणि काळ्या मुंग्यांमध्ये सुद्धा भांडण लावतील. कसं? तर मुंगळे आणि मुंगी असे दोन प्रकार करून या सर्व मुंग्यांमध्ये शरद पवार परत एकदा पुल्लिंग आणि स्त्रीलिंग अशी सुद्धा भांडणं लावतील. हे कमी म्हणून काय, तर पुढे जाऊन शरद पवार काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या यांच्यामध्ये फूट पाडून काही काळ्या मुंग्या लाल मुंग्यांच्या कळपात घुसवतील आणि काही लाल मुंग्या काळ्या मुंग्यांच्या कळपात घुसवतील. कहर म्हणजे पुढे जाऊन शरद पवार असंही करू शकतात की बघा बघा लाल मुंग्या किती कडकडून चावतायत आणि तुम्ही काळ्या मुंग्या अजिबातच चावत नाही. असं होता कामा नये, तुम्ही सुद्धा कडकडून चावा घेतलाच पाहिजे. पवार पुढे मुंग्यांमध्ये भांडण लावण्यासाठी असंही म्हणू शकतात की बघा बघा या मुंग्या गूळ खातायत, तुम्ही गूळ खात नाही, तुम्ही सुद्धा गूळ खायला सुरुवात करा. गूळ खाणे हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, तेव्हा साखर खाणं सोडा आणि गूळ खाणं सुरू करा. या सगळ्या मुंग्यांमध्ये तेढ अजून निर्माण व्हावी यासाठी शरद पवार त्या मुंग्यांमध्ये आरक्षण नावाचं पिल्लू सुद्धा सोडतील. लाल मुंग्यांना वेगळं आरक्षण द्या, काळ्या मुंग्यांना वेगळं आरक्षण द्या, साखर कोणी किती खायची हे सुद्धा ठरवून द्या. लाल मुंग्यांनी इतकीच साखर खायची, काळ्या मुंग्यांनी इतकीच साखर खायची, लाल मुंग्यांनी इतकाच गूळ खायचा, काळ्या मुंग्यांनी इतकाच गूळ खायचा. लाल मुंग्या असो किंवा काळ्या मुंग्या असो, यांनी केवळ आणि केवळ DEVENDRA FADANVIS आणि त्यांच्या समर्थकांना चावायचं. जर या मुंग्यांनी पवारांचं हे बोलणं मनावर घेतलं नाही किंवा पवारांचं ऐकलं नाही तर पवार या मुंग्यांमध्ये काही किडे सुद्धा सोडतील आणि मग त्या किड्यांच्या मार्फत पवार आपलं इप्सित साध्य करण्याचा प्रयत्न करतील. पुढे जाऊन पवार या मुंग्यांना प्रलोभन सुद्धा देतील की ज्यांना ब्लड शुगरचा त्रास आहे त्यांची यादी मी जाहीर करतोय, सगळ्या मुंग्यांना आवाहन आहे की ब्लड शुगर असणाऱ्या या रुग्णांना जास्तीत जास्त चावा घ्या. कालांतराने ज्याप्रमाणे पवार मुंग्यांच्या कळपामध्ये इतर किडे सोडतील त्याचप्रमाणे ते डास आणि मच्छर सुद्धा सोडतील. ज्यावेळी शरद पवार यांच्या हे लक्षात येईल की या सगळ्या मुंग्या मिळून आपणच लुबाडलेल्या, आपणच गिळंकृत केलेल्या साखर कारखान्यातली साखर खात आहेत, तेव्हा शरद पवार या सगळ्या मुंग्यांना आवाहन करतील की आजपासून साखर खाणं बंद करा. या सगळ्या मुंग्यांवर आतापर्यंत शरद पवार यांच्या बोलण्याचा इतका प्रभाव पडलेला असेल की त्या खरंच गोड खाणं सोडून देतील. मग आम्ही काय खावं असा प्रश्न जर त्यांनी शरद पवार यांना केला तर शरद पवारांच्या प्रिय कन्या सुप्रिया सुळे पुढे येतील आणि त्या सांगतील की आषाढी एकादशीला आणि संकष्टीला तुम्ही मटण खायला सुरुवात करा, तुमचं बळ वाढेल, तुमची ताकद वाढेल. शरद पवार आणि सुप्रिया सुळे पुढे जाऊन या मुंग्यांमध्ये निवडणुका सुद्धा घडवून आणतील. शरद पवार यांच्या नीतीला, धोरणाला आणि बोलण्याला जर एखाद्या मुंगीने विरोध केला तर लगेच शरद पवार त्या मुंगीवर आरोप करतील की ही भाजपची मुंगी आहे. उद्या चालून जर या मुंग्यांमध्ये बंड झालं तर सुप्रिया सुळे DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा मागतील. बघा मित्रांनो, शरद पवार जर मुंगी पालन या व्यवसायात उतरले तर काय काय घडू शकतं. या व्यतिरिक्त तुमच्याही जर काही कल्पना असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो. शरद पवार यांना उगीच कळीचा नारद म्हटलं जात नाही. निवृत्त होण्याच्या वयामध्ये देखील काड्या करण्याची सवय पवारांची सुटत नाही. मनोज जरांगे यांची बौद्धिक कुवत ही पवारांइतकी निश्चितच नाही. त्यामुळे शरद पवार मुंग्यांच्या बाबतीत जे राजकारण करू शकतात ते मनोज जरांगे अजिबातच करू शकत नाहीत. आता मनोज जरांगे यांनी नवीन कार्यालय स्थापन केलेलं आहे आणि त्या कार्यालयाला छत्रपती असं नाव देण्यात आलेलं आहे. मराठे अगोदरच शरद पवार सारख्या अजाणत्या नेत्याला जाणता राजा म्हणतात आणि आता मनोज जरांगे सारख्या मुस्लिमांना आरक्षण द्या अशी मागणी करणाऱ्याला छत्रपती म्हणणार. आता प्रश्न विचारावा असा वाटत नाही का, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? महाराष्ट्राचं वाटोळं शरद पवार किंवा मनोज जरांगे यांनी अजिबातच केलेलं नाहीये मित्रांनो. तर हे वाटोळं मनोज जरांगे आणि शरद पवार यांना समर्थन देणाऱ्यांनी केलेलं आहे. मराठा समाजाला अजूनही कळलेलं नाहीये की शरद पवार हेच खरे मराठा आरक्षणाचे मानकरी आहेत. DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करून प्रश्न करणाऱ्या मराठ्यांना आमचा देखील एक प्रश्न आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये शरद पवार यांनी जी खुटी ठोकून ठेवली आणि मराठ्यांचं आरक्षण ओबीसी प्रवर्गाला देऊन टाकलं, तेव्हा तुम्ही सगळेजण कुठल्या बिळामध्ये लपलेले होतात आणि आजही तुम्ही या गोष्टीला घेऊन शरद पवारांना प्रश्न का करत नाही? तुमचा राग केवळ DEVENDRA FADANVIS यांच्यावर याचसाठी आहे का की DEVENDRA FADANVIS हे जातीने ब्राह्मण आहेत? दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर महायुती पराभूत झाली तर DEVENDRA FADANVIS यांना फार फार तर पाच वर्ष विरोधी पक्षात बसावं लागेल. या पलीकडे त्यांचं फार मोठं नुकसान होणार नाहीये, मात्र तुमचं किती मोठं नुकसान होणार आहे याचा विचार करा. ज्याप्रमाणे आम्ही आत्ता व्हिडिओ सादर केलेला आहे त्याचप्रमाणे शरद पवार त्यांचं घाणेरडं राजकारण, गलिच्छ राजकारण, जातीपातीचं राजकारण खेळत राहतील, तुमच्यामध्ये फूट पाडतील, तुम्हाला वेगळं करतील आणि तुमच्या बोकांडी, तुमच्या उरावर या यवनांना आणि मुस्लिमांना बसवतील. तेव्हा पुन्हा पुन्हा विनंती आहे, जातीपातीमध्ये भांडत बसू नका. हिंदू म्हणून एकत्र या आणि हिंदू म्हणून मतदान करा. बदल निश्चितच घडणार मित्रांनो. हिंदूंची एकजूट वाढावी याच निर्मळ उद्देशाने प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा. धर्म आणि शास्त्र यांवर आधारित शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सादर केले गेलेले व्हिडिओज बघा, लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा, हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. मित्रांनो, आजचा लाल मुंग्या काळ्या मुंग्या आणि शरद पवार हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमधून सादर केलेल्या सर्व मतांवर तुम्ही जर सहमत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्कीच लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय.